नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील विधानसभा निवडणुकीत घटक पक्षांना मिळणाऱ्या संख्याबळाच्या आधारेच मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरणार, खासदार शरद पवार यांनी स्पष्ट केली भूमिका. स्वतःच्या जातीचा उल्लेख करून नामदार हसन मुश्रीफ यांनी खासदार शरद पवार यांच्याबद्दल केलेलं विधान चुकीचं, समरजित सिंह घाटगे यांची तीव्र प्रतिक्रिया. अखेर शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची अधिसूचना शासनाकडून रद्द. Kolhapur सह बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारचं एक पाऊल मागं. दिवसभर पावसाची चिरचिर, पंचगंगा साडे बावीस फुटांवर, जिल्ह्यातील एकवीस बंधारे पाण्याखाली. राधानगरीसह कोयना धरणही भरलं शंभर टक्के. पुढील तीन दिवस राहणार पावसाचा मुक्काम. आणि गणेश विसर्जन मिरवणुकीत रात्री बारा वाजता साऊंड सिस्टीम बंद होणार, पण पारंपरिक वाद्यांना परवानगी देण्याची राजेश क्षीरसागर यांची मागणी.